काळकाई कोंड येथे उन्हाळ कुत्र्याचा लहान मुलावर हल्ल्याचा प्रयत्न, पत्रकाराच्या सजगतेमुळे वाचले मुलाचे प्राण. दापोली शहरातील काळकाई कोंड परिसरात उन्हाळ कुत्र्यांचा धुमाकूळ सुरू आहे. काळकाई कोंड येथील उसी रेसिडेन्सी इमारतीसमोर अनेक असे उन्हाळ कुत्रे आहेत की जे लहान मुलांच्या अंगावर धावून जातात, त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतात. रविवारी सकाळी एका लहान मुलावर एका उन्हाळ कुत्र्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हा कुत्रा त्याच्या अंगावर झेप घेणार इतक्यात समाजसेवक व पत्रकार सलीम रखांगे यांनी प्रसंगावधान राखून मुलाला कुत्र्याच्या हल्ल्यातून बचावले व त्याला सुखरूप त्याच्या आई वडिलांच्या ताब्यात दिले. या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता, इथे दोन बालकं आपल्याला दिसतात आणि या दोन्ही बालकांना हा कुत्रा जो आहे हा भक्ष्य करणार होता. दोन्ही बालकांवर तो हल्ला करण्याच्या प्रयत्नात होता. सलीम रखांगे यांच्या प्रयत्नांमुळे होणारा मोठा अनर्थ टळला व लहान बालकाचा जीव वाचला. त्यामुळे दापोली शहरातील उन्हाळ कुत्र्यांचा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. तथापि आई वडिलांनी सुद्धा आपल्या मुलांवर लक्ष ठेवणं तितकंच गरजेचं आहे. या प्रकारानंतर उसी रेसिडेन्सीमधील नागरिकांनी उन्हाळ कुत्र्यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी दापोली नगरपंचायतीकडे केली आहे. आता उन्हाळ कुत्र्यांवर ठोस कारवाई ही झालीच पाहिजे अशी मागणी जोर धरत आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.